मित्रांनो नमस्कार. काल भारतीय क्रिकेट संघाने इंग्लंड क्रिकेट संघाविरुद्धची पाचवी आणि शेवटची कसोटी जिंकून ही कसोटी मालिका बरोबरीत सोडवली. खरं तर भारतीय क्रिकेट संघ जेव्हा या कसोटी मालिकेसाठी इंग्लंडला गेला होता तेव्हा कुणी स्वप्नात जरी म्हणालं असतं की दोन दोनने ही मालिका बरोबरीत सुटेल तर कुणीसुद्धा खरं मानलं नसतं किंवा कुणाला स्वप्नातही हे खरं वाटलं नसतं. अगदी पाच शून्य चार एक म्हणजे हे सुद्धा एक म्हणजे खूप मेहरबानी करतोय आम्ही, एक कसोटी तुम्हाला देतोय अशा पद्धतीचा अंदाज हा सगळ्यांनी वर्तवला होता. परंतु तो अंदाज खोटा ठरवत ही मालिका भारतीय क्रिकेट संघाने बरोबरीत सोडवली. एक नवीन कर्णधार, एक नवीन संघ, अनअनुभवी संघ, तरुण संघ, फक्त के एल राहुल असेल, जसप्रीत बुमरासारखे काही अनुभवी खेळाडू, एखादा दुसरा अनुभवी खेळाडू, या जडेजा, असे एक दोन तीन अनुभवी खेळाडू फक्त या संघामध्ये होते. परंतु या संघाने खरोखर कमाल केली आणि अनपेक्षितरित्या ही कसोटी मालिका दोन दोनच्या बरोबरीमध्ये सोडवली. कालची कसोटी तर जवळपास आपण हारलेली होती. तीनशे एक धावांवरती तीन बाद अशी इंग्लंडची अतिशय मजबूत परिस्थिती होती. तिथपासनं हा सामना सहा धावांनी जिंकणं, त्यांचे सात बळी त्याच्यानंतर घेणं ही भारतीय गोलंदाजांची अतिशय दैदिप्यमान कामगिरी आहे. अर्थात त्याला इंग्लंडच्या फलंदाजाचाही हातभार होताच. काही बेजबाबदार फटके त्यांनी मारले. तशी आजकाल इंग्लंडचा संघ हा एक प्रकारची बेजबाबदार फलंदाजीच करतो. असं वाटतं जसं काही एक दिवसीय सामना चालू आहे आणि ते फलंदाजी करतात, परंतु ते कसोटी सामन्यामध्ये फलंदाजी करत असतात हे नंतर आपल्या लक्षात येतं. याला काहीतरी बेसबॉल वगैरे असं काहीतरी ते नाव दिलेलं आहे. ब्रँडन मॅकेलन त्यांचे आता प्रशिक्षक आहेत आणि ते मॅकेलन स्वतः ज्यावेळेस न्यूझीलंडकडनं खेळायचे तेव्हा जशी फलंदाजी करायची तशीच फलंदाजी करायला त्यांनी इंग्लिश क्रिकेट संघाच्या फलंदाजांना शिकवलेलं आहे असं दिसतं, किंवा तसा एक तसं एक धोरण, तसा एक दृष्टिकोन त्यांनी घेऊन कसोटीमध्ये ते फलंदाजी करतायत आणि त्याचाच फटका काल त्यांना बसला. तीनशे एक धावावरती तीन बाद आणि दोन्ही शतकवीर क्रीजवरती असताना त्यांनी हे निश्चित करायला पाहिजे होतं, सुनिश्चित करायला पाहिजे होतं की हा कसोटी सामना इंग्लंड जिंकेल. त्याच्या विरुद्ध आपण जर पाहिलं तर ब्रूक अतिशय बेजबाबदार फटका मारून बाद झाला. त्याच्यानंतरचे सुद्धा दोन फलंदाज म्हणजे तो त्यांचा विकेटकीपर जो आहे तो आणि अजून एक डावखुरा फलंदाज नवीनच आला आहे, मला बेथल का काहीतरी नाव आहे त्याचं, हे तिघही फलंदाज अतिशय बेजबाबदार फटके मारून बाद झाले आणि याचा फटका कुठंतरी इंग्लिश संघाला या कसोटीमध्ये पराभवाच्या रूपाने बसला. नाहीतर जवळपास इंग्लिश क्रिकेट संघाने जिंकलेलीच ही कसोटी होती. अर्थात इंग्लंडच्या फलंदाजांनी बेजबाबदार फटके मारले हे म्हणत असताना मी कुठंही भारतीय गोलंदाजांच्या जिगरबाज प्रदर्शनाला दुर्लक्षित करणार नाही किंवा त्यांना कुठेही मी बाजूला सारणार नाही. प्रसिद्ध कृष्णा आणि खास करून मोहम्मद सिराज यांनी ज्या पद्धतीने, ज्या जिगरबाज पद्धतीने गोलंदाजी केली त्यालासुद्धा या विजयाचं खूप मोठं श्रेय जातं. अर्थात जेव्हा तुम्ही जिगरबाज गोलंदाजी करता तेव्हाच तुमच्या पदरामध्ये यश पडतं, हे पण तेवढं सत्य आहे. त्यामुळे कालची कसोटी फक्त छप्पन मिनिटाचा खेळ काल पाचव्या दिवशी शिल्लक होता आणि त्या छप्पन मिनिटाचा खेळ पाहण्यासाठी किंवा त्या पस्तीस धावा काढायच्या असताना सुद्धा स्टेडियम फुल होतं आणि हा कसोटी क्रिकेटचा खूप मोठा विजय आहे. कसोटी सामन्यांचा हा खूप मोठा विजय आहे की छप म्हणजे पस्तीस धावा काढायच्या राहिलेल्या असताना पूर्ण स्टेडियम फुल असावं, हा कसोटी क्रिकेटचा, कसोटी सामन्याचा खूप मोठा विजय आहे की एवढ्याशा छोट्या गोष्टीसाठी सुद्धा एवढे प्रेक्षक मैदानापर्यंत येणं हा खरोखर कसोटी क्रिकेटच्यासाठी खूप सुचिन्ह आहे असं मी मानतो. नाहीतर जर स्टेडियममध्ये गर्दी जमवायची असेल तर एक दिवसीय सामने किंवा टी ट्वेंटी सामनेच खेळवले गेले पाहिजेत अशी जी मानसिकता आपली झालेली आहे त्या मानसिकतेला छेद देणारी कालची प्रेक्षकांची तिथं उपस्थिती होती. असो मित्रांनो, भारतीय क्रिकेट संघाने ही जी कसोटी मालिका दोन दोनच्या बरोबरीत सोडवलेली आहे हा एका अर्थाने भारतीय क्रिकेट संघाचा विजयच आहे. ही मालिका बरोबरीत सुटलेली नाही तर भारतीय संघ विजयी झाला आहे अशा पद्धतीची भावना काल ही मालिका आणि कसोटी सामना संपल्यानंतर आपल्याला सर्वत्र जाणवत होती. शुभमन गिल कर्णधार आणि फलंदाज म्हणून जे त्यांनी स्वतःला पहिल्याच मालिकेत सिद्ध केले तेही इंग्लंडमध्ये, हे खरोखर खूप कौतुकास्पद आहे. जसप्रीत बुमराची गोलंदाजी, अर्थात हे दैवदुर्विलास आहे हा की सर्वकालीन महान गोलंदाज गोलंदाजामध्ये बुमराची मोजणी होते आणि तो नेमके जे दोन कसोटी खेळला नाही त्या दोन कसोटी सामन्यामध्ये भारत जिंकला. एकदा आकाशदीपमुळे जिंकला आणि एकदा मोहम्मद सिराज आणि प्रसिद्ध कृष्णामुळे जिंकला. आणि तो बिचारा ज्या दोन कसोटीत खेळला आणि त्यांनी बळी पण घेतले त्या दोन्ही कसोटी सामन्यामध्ये दोन कसोटी सामन्यामध्ये आपला दुर्दैवाने पराभव झाला आणि एक कसोटी सामना आपण अनिर्णित राखू शकलो, म्हणजे एकाही कसोटी सामन्यात आपण विजय मिळवू शकलो नाही. त्याच्यानंतर के एल राहुल, नाम तो याद रहेगा, अतिशय दर्जेदार सलामीचा फलंदाज भारताकडे आहे आणि त्यांनी ते कालच्या दौऱ्यात सिद्ध केलं. म्हणजे जसं लोणचं मुरतं आणि वरचेवर चवदार होत जातं तशा पद्धतीची काल त्याची कारकीर्द सध्या चालू आहे. अतिशय मुरलेला फलंदाज आणि अतिशय प्रभावी कामगिरी अशा पद्धतीची वाटचाल त्याची या कसोटी मालिकेमध्ये आपण पाहिली. जडेजानी काढलेल्या धावा, पंतनी काढलेल्या धावा, वॉशिंग्टन सुंदरनी काढलेल्या धावा, हे सगळं अविस्मरणीय होतं. आणि काल तर कालच्या कसोटीत तर आकाशदीपनी सुद्धा जे सहासष्ट धावा काढल्या तो खरं तर फार मोठा फरक या विजयामध्ये आहे असं मला वाटतं. कारण खालच्या फलंदाजांनी दहा पंधरा वीस धावा काढणं अपेक्षित आहे, त्याच्या ज्या सहासष्ट धावा आहेत ना, आणि बरोबर इंग्लंड सहा धावांनी हारला, म्हणजे सहासष्टमध्येही दोन सहा येतात आणि भारताच्या विजयामध्ये एक सहा येतो. हे सहाचं काहीतरी गणित मला असं वाटतं की या कसोटी सामन्यामध्ये असावं आणि त्याच्या त्या सहासष्ट धावा खूप निर्णायक ठरल्या. म्हणजे अतिशय चांगली कामगिरी.
म्हणजे सर्वाधिक धावा काढणाऱ्या पहिल्या सहा फलंदाजामध्ये चार भारतीय आहेत आणि सर्वाधिक बळी घेणाऱ्या पहिल्या सहा गोलंदाजामध्ये चार भारतीय आहेत. इतकी चांगली कामगिरी भारतीय संघाने बजावली संपूर्ण मालिकेमध्ये. जसे मी मागेही माझ्या एका व्हिडिओमध्ये म्हणालो होतो की क्रिकेटमध्ये आणि कसोटी क्रिकेटमध्ये सेशन्स असतात. म्हणजे दिवस सुरू खेळ सुरू झाल्यापासून लंचपर्यंत एक सेशन असतो, लंचपर्यंत टी टाईमपर्यंत एक सेशन असतो आणि टी टाईमपासून खेळ संपेपर्यंत एक सेशन असतो. असे तीन सेशन प्रत्येक दिवशी होतात. म्हणजे एका कसोटी सामन्यामध्ये पाच त्रिक पंधरा सेशनचा खेळ होतो आणि पाच कसोटी सामन्यामध्ये पंधरा पाची पंच्याहत्तर सेशन्सचा खेळ होणं अपेक्षित असतं. तर यामधले जास्तीत जास्त सेशन हे भारतीय क्रिकेट संघाचा वरचष्मा राहिलेला आहे. फक्त दुर्दैवाने काय झालं, काल जसं भारतीय क्रिकेट संघ खेळला ना तसं या सगळ्या सेशन्समध्ये किंवा या सगळ्या कसोटी सामन्यामध्ये जेव्हा खरोखर आवश्यकता होती तेव्हा नेमकं त्या सेशनमध्ये भारतीय संघाला कामगिरी करता आली नाही, म्हणून हा कसोटी सामना दोन कसोटी मालिका दोन दोनच्या बरोबरीत सुटली. नाहीतर त्याच्या एकशे पंच्याण्णव धावा आपल्याला काढायच्या होत्या लॉर्ड्सवरती, त्या जर आपण काढल्या असत्या तर कदाचित ही कसोटी मालिका आपण तीन एकनी जिंकलो असतो. परंतु क्रिकेटमध्ये जर तरला आणि आयुष्यामध्ये सुद्धा जर तरला काही अर्थ नसतो, जे घडलंय तेच सत्य असतं. हा जो जिगरबाजपणा काल भारतीय गोलंदाजांनी दाखवला तो जर त्या दिवशी भारतीय फलंदाजांनी दाखवला असता तर कदाचित लॉर्ड्सची कसोटी पण आपण जिंकलो असतो. आणि तो जो इंग्लंडच्या गोलंदाजाने जिगरपणा जिगरबाजपणा लॉर्ड्समध्ये दाखवला होता तो जर काल इंग्लंडच्या फलंदाजाने दाखवला असता कदाचित कालची कसोटी इंग्लंड जिंकलं असतं. म्हणून तर म्हणलं की हा खूप अनिश्चिततेचा खेळ आहे आणि याच्यामध्ये जर तरला काही अर्थ नाही. जे घडलंय ते सत्य आहे आणि जे घडलंय ते हे आहे की ही कसोटी सामना कसोटी मालिका दोन दोनच्या बरोबरीत सुटलेली आहे आणि एक प्रकारे भारतीय क्रिकेट संघाने ही कसोटी माला मालिका जिंकलेलीच आहे अशा पद्धतीचं वातावरण या मालिकेच्या शेवटी भारतीय क्रिकेट संघाबद्दल निर्माण झालं आहे. अर्थात हे घडत असताना आपण कुठंही भारतीय क्रिकेट संघाची किंवा संघ व्यवस्थापनाची, कोच गौतम गंभीर याची चुकीची संघ निवड आपण विसरूच शकत नाही. अतिशय म्हणजे कसोटी साम म्हणजे मालिकेसाठी जो संघ गेला तोही निवडताना निवड समिती चुकलेली आहे आणि कसोटी सामन्यात जे अकरा खेळाडू खेळवले गेले तीही संघ निवड करताना गौतम गंभीर चुकलेले आहेत. ही वस्तुस्थिती आहे आणि या वस्तुस्थितीकडे आपण डोळे झाक करू शकत नाही. निवड समितीने जर योग्य संघ इंग्लंडमध्ये पाठवला असता आणि तिथंही खेळवताना जर गौतम गंभीरने योग्य संघ निवडला असता तर कदाचित भारतीय संघाची कामगिरी यापेक्षा सुद्धा चांगली राहिली असती. याच्या उलट इंग्लंड संघाने अतिशय योग्य संघ प्रत्येक कसोटीमध्ये निवडला तरीही आपण ही मालिका दोन दोनच्या बरो बरोबरीमध्ये सोडवण्यामध्ये यशस्वी झालो. हे भारताचं खूप मोठं यश आहे असं मी मानतो. आणि गौतम गंभीरने थोडासा स्वतःचा आविर्भाव, अहंकार हे जर बाजूला ठेवले आणि थोडंसं शांत चित्ताने मन मोठं ठेवून जर संघ निवड केली तर कदाचित भारतीय संघाची पुढची वाटचाल ही अतिशय चांगली आणि दैदिप्यमान राहील याच्याबद्दल माझ्या मनामध्ये काही शंका नाही.
अतिशय चांगला संघ हा भारताचा पुढं पुढं होतोय. अजूनही भारताची जी फलंदाजीचा क्रम आहे तो स्थिरावला आहे असं मला वाटत नाही. अजूनही भारताच्या गोलंदाजीचा एक जो समूह आहे, संच आहे, पाच गोलंदाजांचा असतो, तोही अजून स्थिरावला आहे असं मला वाटत नाही. तो स्थिरावण्याच्यासाठी भारतीय फलंदाजीचा क्रम असो किंवा गोलंदाजीचा संच असतो, हे स्थिरावण्याच्या दृष्टीनं सुद्धा कुठंतरी भारतीय निवड समितीला आणि भारतीय कर्णधाराला आणि कोचला पुढच्यासुद्धा मालिकेमध्ये काम करावं लागेल. ही तेवढीच मोठी वस्तुस्थिती आहे. कारण क्रमांक तीनचा खेळाडू असेल किंवा त्याच्यानंतर येणारे काही फलंदाज असतील, हे कोण असणार आहेत याच्याबद्दल अजूनही अनिश्चितता कायम आहे. आपण अनेक प्रयोग या मालिकेमध्ये फलंदाज निवडताना केले. कधी करुण नायरला खेळवलं, कधी साई सुदर्शनला खेळवलं, कधी त्या रेड्डीला खेळवलं. म्हणजे असा आपण प्रयोग करत राहिलो, आपली फलंदाजीचा क्रम कधी स्थिरावलाच नाही. याच्या उलट इंग्लंडची फलंदाजीचा क्रम जो होता तो अशीच अतिशय स्थिर होता, त्याच्यामुळे त्यांची कामगिरीसुद्धा त्यात पटीची झाली असं माझं वैयक्तिक मत आहे. परंतु भारतीय क्रिकेट संघ एका अतिशय विजयी मुद्रेमध्ये आणि विजयी भावनेने या मालिकेचा अंत आणि शेवट करू शकला याचं खूप मोठं समाधान आहे. तरुण संघ आहे आणि मला खास करून शुभमन गिलचं खूप कौतुक वाटलं की जितका शांतपणा, प्रगल्भता त्याच्या बोलण्यामध्ये कर्णधार म्हणून जाणवते, ती भारताचं भवितव्य अतिशय सुयोग्य हातामध्ये आहे हे दर्शवणारी आहे. फलंदाजीमध्ये मला अजूनही असं वाटतं की तो इनस्विंग बॉलला जो एल बी डब्ल्यू दोनदा आऊट झाला ना, त्याच्यावरती त्याला काम करावं लागेल. तो जो तो जे म्हणाला की मी माझ्या फलंदाजीवर काम केले हे सत्य आहे, परंतु नंतर नंतरच्या टप्प्यामध्ये जाणवायला लागलं की त्याच्या अजूनही टेक्निकमध्ये थोडीशी उणीव आहे. गोलंदाजांनाही कळतं की ह्याला जर या पद्धतीचा चेंडू टाकला तर हा ट्रॅप होतो. नेमकं तसं त्याला दोनदा ट्रॅप केलं गेलं. एकदा त्यांनी लूज शॉट मारला, विकेट किपरकडे कॅच गेली. पण असे लूज शॉट सगळेच फलंदाज मारत असतात, एकटा शुभमन गिल मारतो असं नाही. फक्त भारताची अडचण काय माहिती का, भारता भारताची फलंदाजी कायम कुठल्या तरी एका फलंदाजावरती अवलंबून राह राहत असते. जसे की काळी सचिन तेंडुलकरवरती होती, विराट कोहलीवरती होती, पण आता ती शुभमन गिलवरती अवलंबून आहे. त्यामुळे त्याला अशा पद्धतीचे लूज शॉट मारायची परवानगीच नाही, कारण सगळा डोलारा हा त्याच्यावरती विसंबून आहे. त्याच्यामुळे त्याला याच्यापेक्षासुद्धा थोडंसं निश्चित जबाबदारीने पुढच्या काही मालिकेत खेळावं लागेल आणि तो नक्की खेळेल. परंतु भारतीय क्रिकेट संघाचं भवित भविष्य आणि भवितव्य अतिशय उज्ज्वल आहे हे दाखवणारी आणि हे सिद्ध करणारी आणि हे आशा देणारी ही मालिका राहिली याच्याबद्दल दुमत असण्याचं कारण नाही. फक्त निवड समिती आणि कोच आणि कर्णधार यांनी संघ निवडताना जर काळजी घेतली, भारतामध्ये गुणवत्तेची कमी नाही, भारतामध्ये टॅलेंटची कमी नाही, भारतामध्ये खेळाडूंची कमी नाही, फक्त त्यांची योग्य निवड हे संघ निवडताना व्हायला पाहिजे आणि शेवटचे अकरा खेळाडू निवडताना व्हायला पाहिजे. तेवढी जर दुरुस्ती येत्या काळामध्ये झाली तर हा संघ परत एकदा जगज्जेता झाल्याशिवाय राहणार नाही आणि परत एकदा कसोटी क्रमवारीवरती क्रमांक एकवर आल्याशिवाय राहणार नाही. सध्या काही आपली परिस्थिती कसोटी क्रमवारीमध्ये एवढीशी बरोबर नाही, परंतु मला आशा आणि खात्री आहे की भविष्यामध्ये ही हे प्रमाण वरचेवर वाढत जाईल आणि भारतीय क्रिकेट संघ शुभमन गिलच्या कर्णधारपदामध्ये कसोटी क्रमवारीत सुद्धा एक क्रमांकाला येईल. आणि कसोटीचं जे वि कसोटी मा कसोटीचा जो चषक आहे, विश्वचषक, तो जो सतत आपल्याला हुलकावणा देतोय, तो आपण शुभमन गिलच्या कर्णधारपदाच्या खाली निश्चित जिंकू असा विश्वास दृढ करणारी ही कसोटी मालिका राहिली. तुम्हा सगळ्या देशवासियांचं सुद्धा या अतिशय चांगल्या कसोटी मालिकेबद्दल मी मनापासून अभिनंदन करतो. इतकी अटीतटीची आणि भारतीय क्रिकेट संघाचं वर्चस्व जास्तीत जास्त काळ राहिलेली अशी ही कसोटी मालिका आपण इंग्लंडमध्ये खेळलो हे खरं न वाटण्याची ही परिस्थिती आहे. परंतु हे सत्य आहे की आपण हो तिथंच खेळलो आणि तिथंच आपण आपली गुणवत्ता सिद्ध केली. धन्यवाद.